आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं. जनसुरक्षा विधेयक आणि श्रमसंहिता रद्द करा या मागणीसाठी डावी लोकशाही आघाडी नाशिक कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं. जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस हे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारे आणि मूलभूत हक्कांचं उल्लंघन करणारे आहे. कायदेशीर मार्गावर एखादी व्यक्ती, संस्था, संघटना मोर्चे आंदोलने करत असल्यास त्यांना बेकायदेशीर ठरवून तुरुंगात टाकण्याचा डाव या कायद्यात असून जनसुरक्षा विधेयक त्वरित रद्द करण्यात यावे अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. या प्रसंगी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्य सचिव मंडळ सदस्य माकप डॉक्टर डी एल कराड यांच्यासह राज्य सचिव कॉम्रेड राजू देसले, राज्य सहसचिव महादेव खुडे, राज्य मंडळ सदस्य सीताराम ठोंबरे, शहर सचिव तल्ला शेख, राज्य कमिटी सदस्य ॲडव्होकेट वसुधा कराड, शहर सचिव ॲडव्होकेट तानाजी जायभावे, शहर सहसचिव मीनाताई आढाव, राज्य कमिटी सदस्य सुनील मालुसरे, शहर सहसचिव प्राजक्ता कापडणे, राज्य कमिटी सदस्य सुनील मालुसरे, राज्य संघटक R P I secular Vijay Bagul यांच्यासह कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी अभिव्यक्ती विरोधी जनसुरक्षा विधेयक रद्द करा, रद्द करा, संविधान विरोधी जनसुरक्षा विधेयक रद्द करा आदी घोषणाही देण्यात आल्या.
मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव मिळालाच पाहिजे. कामगार विरोधी कायदे रद्द झालेच पाहिजे. कामगार विरोधी कायदे रद्द झालेच पाहिजे. शिक्षणाचं खाजगीकरण रद्द झालंच पाहिजे. सर्वांना आरोग्य सुविधा मिळाल्याच पाहिजे. सर्वांना रोजगार मिळालाच पाहिजे.
जनसुरक्षा विधेयक मागं घेतलंच पाहिजे. जनसुरक्षा विधेयक मागं घेतलंच पाहिजे. जनसुरक्षा विधेयक मागं घेतलंच पाहिजे. कामगार, दलित, शोषित एकजुटीचा, कामगार कष्टकऱ्यांचा मागं.
आणि जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन सर्व परिवर्तनवादी पक्ष, डावे पक्ष करतायत, कामगार संघटना करतायत आणि या ठिकाणी लोकशाही विरोधी असलेलं हे विधेयक मागे घेण्यात आलं पाहिजे, कारण या विधेयकामुळे कामगार संघटना असतील, शेतकरी संघटना असतील, जे जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य सांभाळून जे जे काम करतात अशा सरकार सर्वांचा सरकार विरोधाचा आवाज दाबण्याचा हा प्रयत्न आहे. हा प्रयत्न महाराष्ट्र शासनाने त्वरित मागे घ्यावा. लोकशाही विरोधी सरकारने लोकशाही विरोधी भूमिका घेता कामा नये. या देशाने संविधानाने अधिकार दिले ते कायम राहिले पाहिजेत. या विरोधात आमची भूमिका आहे आणि म्हणून हे विधेयक त्वरित मागं घ्यावं यासाठीचं हे आंदोलन आहे. आणि हे आंदोलन सरकारने मागं घेतलं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातले सर्व कामगार संघटना, या देशातील संविधानप्रेमी सर्व नागरिक येणाऱ्या तीस जूनला मुंबईमध्ये महामोर्चा करून या सरकारला हे विधेयक मागे घ्यायला भाग पाडतील, हा इशारा आज आम्ही या आंदोलनाच्याद्वारे देत आहोत.
या ठिकाणी आम्ही सर्वजण डावी लोकशाही आघाडीच्या वतीने महाराष्ट्रामध्ये सरकारने जे जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे त्याला विरोध करण्यासाठी जमलेलो आहोत. सबंध महाराष्ट्रामध्ये डाव्या लोकशाही आघाडीच्या वतीने या विधेयकाला प्रचंड विरोध होतोय. हे विधेयक महाराष्ट्रातल्या शोषितांच्या, कष्टकऱ्यांच्या चळवळी दडपण्यासाठी आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांना संघर्ष करण्यापासून परावृत्त करण्यासाठी आहे आणि म्हणून भविष्यकाळामध्ये संविधानिक मार्गाने, लोकशाही मार्गाने जनतेच्या ज्या चळवळी चाललेल्या आहेत त्या चळवळी दडपून टाकण्यासाठी आणलेल्या या विधेयकाचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये तातडीने हे विधेयक जर मागे घेतलं नाही तर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये तीव्र आंदोलन आम्ही करू आणि महाराष्ट्रातल्या सरकारला आम्ही पळता भुई थोडं करू असा इशारा आम्ही देत आहोत.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.